NANDED उत्तर भाजप जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट किशोर देशमुख यांची निवड झाल्याबद्दल दिनांक सव्वीस जानेवारी शुक्रवारी रोजी अर्धपुरात आगमन होताच फटाके फोडून गुलाल उधळीत ढोल ताशाच्या गजरात पुण्यश्लोका अहिल्याबाई होळकर चौकास हार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच खंडोबाराया मंदिरात श्रीफळ फोडून भव्य रॅली काढून भाजप जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांच्या निवडीचे बॅनर लावून गगनभेदी घोषणा देत स्वागत करण्यात आले. यावेळी भाजप अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामराव भालेराव, भाजप तालुकाध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण इंगोले, भाजप गटनेते बाबुराव लंगडे, भाजप किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष सुधाकर कदम, अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विलास साबळे, भाजप नेते किशोर अशोकराव बुटले, भाजप शहराध्यक्ष योगेश हळदे, युवा नेते विराज देशमुख. रॅलीचे आयोजन माजी नगरसेवक तुकाराम साखरे, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष जठणमुळे पाटील, सरचिटणीस तुळशीराम बंटाळे, ॲडव्होकेट योगेश माटे, तुकाराम माटे, शैलेश लोमटे, ज्येष्ठ महिला बायनाबाई डाके, भाजप महिला मोर्चा तालुकाध्यक्ष सौ प्रवीणा डाके, महिला मोर्चाच्या सौ वर्षा बंडाळे, सौ गोरे यांच्यासह अनेकांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या.
ध्येय धोरण पक्षवाढीसाठी काय अ, अभियान राबविणार?
भारतीय जनता पार्टीच्या NANDED जिल्हा उत्तर विभागाचं मला नुकतीच माझ्या पक्षाने जिल्हाध्यक्षपदात म्हणून निवड केलेली आहे. खरं तर हा एका सामान्य कार्यकर्त्याला, एका सामान्य युवकाला पक्षाने संधी देऊन हा पक्ष सामान्यासाठी आणि युवकासाठी दक्ष असतो आणि त्याला संधी देतो, हा संदेश बहुतेक पक्षाला द्यायचा असावा. आता इथून पुढे सर्व लोकसभेचे, विधानसभेचे आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये पक्ष अहोरात्र काम करतच असतो, पण संघटनेला अधिक गती देण्यासाठी त्यांनी बहुतेक मला निवडलेलं आहे. त्यांनी जो पक्षश्रेष्ठीनं राज्यात देवेंद्रजी फडणवीस, आमचे जिल प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, जिल्ह्यात आमचे लोकनेते खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांताताई पाटील, माजी मंत्री किन्हाळकर साहेब, किनवट माहूरचे अध्यक्ष आमदार आमचे किमरा केराम साहेब आणि जिल्ह्याची सर्व संघटना, आमचे पक्षाचे असलेले जिल्ह्यातले दक्षिण विभागातले सर्व सन्माननीय आमदार यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझी निवड केली. त्यांची निवड सार्थ ठरवण्यासाठी आजपासून आम्ही उत्तर विभागातील सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कार्यकर्ते एकत्र येऊन अहोरात्र काम करून लोकसभेमध्ये मोठा विजय दोन्ही लोकसभेच्या मतदारसंघात मिळवण्यासाठी प्रयत्न करू.